तर भरपूर वर जायचंय.
ऍक्च्युली काय आहे, अं, आपली
ॲक्च्युली काय आहे, Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे शनिवार आणि नेहमीप्रमाणे आज काही कुठे असं जायचं काही प्लॅन नाही आहे. आम्ही ट्राय करतो की एक वीकला कुठेतरी बाहेर जायचं, एक वीकला जे आहे ते सॅटर्डे संडे घरीच राहायचं, जे काही छोटी मोठी कामं आहेत ती पूर्ण करून घ्यायची. सोबत आज मी अशा दोन चार वस्तू आहेत, म्हणजे असं असतं ना आपलं की शनिवार आला रविवार आला की निवांत दिवस असतो, मग काही मोठ्या गोष्टी ज्या आपल्याला बेडमध्ये ठेवून घ्यायच्या आहेत, काही गोष्टी त्याच्यामधून बाहेर काढून घ्यायच्या आहेत, लॉफ्टमध्ये जे आहे ते काही ठेवून घ्यायचं आहे. असं दोन चार वस्तू मी काढून ठेवलेल्या आहेत ज्या मला आज पिया पियाच्या पप्पांच्या मदतीने ठेवून घ्यायच्या आहे. पिया आता ट्युशनला गेली आणि तिला सोडवायलाच ते बाहेर गेले, ते आले की लगेच त्यांना कामाला लावते आणि दोन चार ज्या वस्तू आहेत त्या घरातला वरचा पसारा जो आहे तो बेसिकली कमी करून घ्यायचा आहे. आणि आपण सगळेच जण अशी प्लॅनिंग करून ठेवतो की दोन चार काही मोठे मोठे कामं आहेत ते आपण शनिवार रविवारी करूया. सो चला आता ह्याच कामांसोबत जे आहे ते मी व्हिडिओची सुरुवात करते. आणि तुम्हाला दिसत असेल की माझे डोळे जे आहेत ते जरा जरा इथे सुजले आहेत, कारण काल ना मी एक मूवी बघितला आणि तो बघता बघता मी भरपूर रडली, म्हणजे अर्धा पाऊण तास तर मी रडतच होती कंटिन्यू. असं खूप नाही पण डोळ्यातून अश्रू जे असतात ना ते कंटिन्यू वाहत असतात आणि मी खूप जास्त इमोशनल आहे, म्हणजे थोडं पण असं इमोशनल मला काही दिसून गेलं, दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी दिसलं की मला मग रडायला येतं आणि मग ते रडणं असं लगेच थांबत नाही, ते चालूच राहतं माझं जोवर माझं मन भरत नाही रडून रडून. सो त्यामुळे डोळे जे आहेत ते माझे सुजले आहेत. तर मी काल मूवी बघितला, काकण मराठी मूवी आहे, खूपच छान आहे. मी यापूर्वी पण असं बघितला होता, पण स्टार्टिंगला असंच लहान मुलांचं काहीतरी आहे आणि मग इंटरेस्टिंग स्टार्टिंग नसली की आपण सोडून देतो, पण खरं महत्त्वाचं म्हटलं तर कुठली गोष्ट शेवटपर्यंत बघितली पाहिजे. मग ती कुठलाही इन्सिडन्स असो कुठलाही काय असतो, आपण वरवर स्टार्टिंगचं बघून आपण त्या गोष्टीला जज करून घेतो आणि काही चांगलं नसेल आणि आपण आपली प्रतिक्रिया त्याच्यावर मांडून जे आहे ते पुढे चालले जातो, पण खरं तर असं करायला नको. आणि मला ते काल रिअलाईज झालं की हा मूवी मी पहिलेच बघू शकली असती, पण स्टार्टिंगमुळे मी त्याला मिस केला, बघितलंय. पण खरंच आपण असं ना आपण मिस करतो, आपलं आपलं जे असलं ना आपलं जे असलं आपण त्याच्यावर हक्काने म्हणतो की जाऊ दे दुसरं काहीतरी बघूया, आपण आपल्या गोष्टींना असं एवढं महत्त्व देत नाही. पण बघा तुम्ही, तुम्हाला वेळ मिळाला ना तर काकण मूवी बघा. मी मागच्या वेळेस पण तुम्हाला एट एम मेट्रो हा मूवी सजेस्ट केला होता आणि त्याच्यानंतर पण मला बऱ्याच पुढच्या व्हिडिओमध्ये कमेंट यायची की तो व्हिडिओ बघितला, तो मूवी जो आहे तो बघितला आणि खूप छान आहे असं तसं म्हणून. एक सिम्पल पद्धतीने जे आहे ना ती स्टोरी आहे त्याच्यामध्ये, बघाल तुम्ही. आणि आधी यापूर्वीच बघून झाला असेल तर मला नक्की सांगा. त्याच्यातलं फेमस गाणं कुठलं आहे, आकाशी चंद्र चांदण्या तोडून का मी आणल्या, हे वाला जे सॉन्ग आहे ना हे त्याच्यामधलं आहे. I hope तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांनी तो मूवी बघितला असेल, पण परत बघा आणि आताचं जे तो मूवी परत बघा आणि बघून मला जर तुम्ही पहिल्यांदा बघितला असेल तर मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नाहीतर मग पुढच्या येणाऱ्या व्हिडिओच्या याच्यामध्ये नक्की सांगा, कारण त्या कमेंट्स बघून पण बरेच लोक मग त्या वस्तूला जे आहे त्या गोष्टीला जे आहे ते फॉलो करतात. सो बघा, आपल्या भाषेतला मूवी आहे, आपण आपल्या गोष्टींना जास्त प्राधान्य दिलं पाहिजे. आणि फ्री आहे, यूट्यूबला तुम्ही काकण सर्च केलं की तुम्हाला लगेच मिळेल. मी काल असंच सर्च केलं आणि मला लगेच मिळालं. सो चला मग आता ठरल्याप्रमाणे जे आहे ते काही कामं करून घ्यायचे. हे सुजलेले डोळे बारा एक वाजेपर्यंत हळूहळू कमी होतील. तसं मी नॉर्मल पण थोडंसं रडली ना तरी माझे डोळे म्हणजे दिसायला लागतात की अरे ही बाई रात्री एकतर रडली आहे, नाहीतर मग कालच्या दिवशी म्हणजे ही बाई एकतर रडली आहे, नाहीतर हिची झोप काय व्यवस्थित झाली नाही. या दोन कारणांमुळे माझे डोळे लगेच असे बोंब मारून मारून सांगतात की काहीतरी झालं, एक तर झोप झाली नाही, एक तर जे आहे ते रडणं झालेलं आहे. थोडं पण रडली तरी डोळे सुजतात, पण काही हरकत नाही. मूवी खूप छान होता. बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ना आपल्याला म्हणजे अशा प्रॅक्टिकली शिकवून जातात. मग तुम्ही मूवी बघा किंवा व्हिडिओज बघा, काहीतरी असं बघितल्यावर आपल्याला थोडं रिअल लाईफमध्ये आपण जास्त प्रॅक्टिकल राहण्याचा जो आहे तो प्रयत्न करतो आणि त्यासाठीच या सगळ्या गोष्टी बनलेल्या असतात. मग माझा व्हिडिओ का असे ना, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून झाल्यानंतर मग तुम तुम्हाला जो आहे तो मूवी बघायचा, नाही तर इथे स्किप करून परत तिकडे जाऊ नका. सो चला आता ठरल्याप्रमाणे काही कामं करायची आहेत. पिया येईपर्यंत जे आहे थोडीफार कामं जे आहे ती उरकून घेते. आजचं जेवणाचं काही फिक्स नाही, घरी जेवायचं की बाहेर जेवायचं, पण भाजीपाला घरामध्ये काहीच नाही आहे, त्यामुळे मला असं वाटतंय की बाहेरचा प्लॅन होऊ शकतो, पण मी ट्राय करेल काहीतरी डाळ वगैरे बनवून जे आहे ते घरीच बनवेल, कारण बाहेर खूप पावसाचं वातावरण आहे आणि मग त्यामुळे नको वाटतं बाहेर पण जायला. त्यामुळे घरातली कामं आवरून झाली, वेळ मिळाला की फटक्यात स्वयंपाक जो आहे तो करते. सो चला मग. मला जरा वीस पंचवीस मिनिटचा वेळ मिळाला होता. पियाच्या पप्पांचा मला फोन आला की मी आता पियाला सोडवायला आलो तर जरा वेळ इथे वॉक करतो आणि मग घरी येतो. म्हटलं आता हा वेळ वाया घालवण्यापेक्षा चला थोडी क्लिनिंग करूया. मी बऱ्याच वेळा तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे की मी किचन जे आहे ट्रॉली क्लीन केल्या, वरचा जो आहे तो पूर्ण सरफेस क्लीन केलं, बाकी डबे वगैरे ते होते, शेल्फ आहे ते सगळं मी क्लीन करत असते, पण क्रॉकरी युनिट मी याला कधीच क्लीन केलेला नाही आहे. आणि खरंच सांगते, मी जसं याला बनवलं ना त्याच्यानंतर एकदा I think स्टार्टिंगला लगेच मी थोडं क्लीन केलं होतं, दोन चार माझ्याकडे वाट्या वगैरे होत्या त्या ठेवण्यासाठी म्हटलं, आणि तेव्हाच मी फक्त केलं, त्याच्यानंतर अजिबात केलं नव्हतं. आणि अक्षरशः कारण काय झालं आहे ना, हे बनवताना क्रॉकरी युनिट जे आहे ना ते म्हणजे सगळेच जे कार्पेंटर लोकं असतात ना, आम्हाला तर दोन तीन वेळा खूप भयंकर एक्सपिरियन्स आला आहे. कितीही तुम्ही चांगल्या दुकानात त्यांचं जा, कितीही पॉश असू द्या, आधी सांगताना खूप छान सांगतात ते आपल्याला असं करू तसं करू, आणि नंतर त्यांच्याने काही मिस्टेक झाली आणि मग थोडी गडबड झाली की मग आपल्यालाच जे असतं ना सगळं ॲडजस्टमेंट करावी लागते आणि म्हणतात ती उन्नीस बीस तर होत असतं असं सगळं. सो या दोघी डोअरमध्ये थोडा गॅप आहे, त्यामुळे तिथून फोडणीची वाफ म्हणा किंवा धूळ म्हणा ती त्यामध्ये जात असते. आणि मग नॉर्मल धूळ असली तर आपण क्लीन करून घेऊ शकतो एक जे आहे कापड मारून, पण जेव्हा फोडणीची वाफ त्याच्यामध्ये जाते ना मग ते व्यवस्थित क्लीन करून घ्यावं लागतं. आणि आज मी तेच सगळं करून घेत होती.
कारण ते उघडल्यावर व्यवस्थित जेव्हा बघितलं ना तेव्हा मला समजलं की अरे हो, हे पण खूप खराब झालं आहे असं. तर म्हटलं चला मग आज याचा नंबर लावते. तसं तर क्रॉकरी युनिट मी बनवलं आहे, पण खरंच माझ्याकडे काही जास्त क्रॉकरी नाही आहे. घेऊयात घेऊयात करता करता पुढेच ढकललं जातं आहे ते. कारण क्रॉकरी म्हणली की ती नॉर्मल भांड्यांपेक्षा थोडी एक्सपेन्सिव्ह मिळते. त्यातल्या त्यात तिचा प्रॉपर जसं आपण क समजा की स्टीलच्या प्लेट घेतो आहे तेवढा त्यांचा एवढा यूज होत नाही, त्या शोसाठी असतात फक्त. म्हटलं थांबा अजून थोडे जास्त कमवूयात आपण, थोडी मेहनत घेऊयात आणि मग जेव्हा सेविंग वगैरे सगळं झाल्यानंतर माझं मन मला सांगेल की हो आता तू याच्यामध्ये इन्व्हेस्ट करून घेऊ शकते, तेव्हा करूयात. बाकी जे क्रॉकरी युनिट सजवायचं काम आहे ते माझ्या काचेच्या बरण्यांनी केलं आहे आणि आता क्लीन झाल्यानंतर अजून छान दिसणारच आहे. आणि हो, बऱ्याच वेळा माझ्याकडून मागितलंही जातं की तुम्ही हे फर्निचर वगैरे कुणाकडून केलं आहे, नंबर वगैरे द्या. मी खरंच सांगते अजिबात चांगला एक्सपिरियन्स आला नाही, त्यामुळे मी अजिबात शेअर करणार नाही आहे. पण मला फर्निचरच्या बाबतीमध्ये एक चांगला एक्सपिरियन्स आला आहे, तो म्हणजे ऑनलाईन फर्निचर मागवलेलं कधीही चांगलं स्वस्तात मिळतं आणि दिसायला पण छान दिसतं. चला असो, इथे माझं क्रॉकरी युनिट की क्लीन करून झालं आहे, थोडा स्पेस पण जो आहे तो क्रिएट झाला आहे, म्हणजे अजून काही बरण्या ठेवायच्या असतील तर मी ठेवून घेऊ शकते त्यामध्ये. बेडच्या आतमध्ये म्हणा, लॉफ्ट म्हणा किंवा मग कपाटात म्हणा, एखादी एक्स्ट्राची वस्तू जर ठेवायची असेल ना तर आधी तिथे जागा करावी लागते, नाहीतर मग एखादी अनवॉन्टेड गोष्ट जी असते ती फेकावी लागते. आणि मी त्यांना स्पष्ट सांगितलं, एक तर तुम्ही याच्यात आता दोन चार ज्या गोष्टी आहेत त्या फेका, ज्या आज अजिबात आपण यूज करत नाही आहे, नाहीतर मग तुम्ही जागा करा आणि कसंही ठेवा. जर तुम्हाला घरी जेवण बनवून खायचं असेल तर मग मला इथे काही तुम्ही गुंतवून ठेवू नका, मी माझं काम करते, तुम्ही तुमचं काम करा. मात्र ह्या दोन चार वस्तू मला ज्या आहेत त्या दिसायला नको वरच्यावर. आणि मग ते म्हणले की ठीक आहे, तू स्वयंपाक कर, मी आवरतो इथलं सगळं. म्हटलं चला मग आता असाही सुट्टीचा दिवस आहे, मस्त डाळ भात असं काहीतरी बनवते. आणि तसं तर घरामध्ये काहीच भाजीपाला नव्हता, फक्त शिमला मिर्च उरली होती. आणि ते म्हणलेत की तू डाळ भात चपाती बनव, शिमला मिरची भाजी जी आहे ती मी बनवतो माझ्या पद्धतीने. आणि गोष्ट अशी होते ना की म्हणजे मी माझ्या हाताने शिमला मिरची बनवली किंवा जी भाजी मला आवडत नाही ती माझ्या हाताने बनवली ना तर मग अजिबातच म्हणजे खायची इच्छा होत नाही. पण तीच भाजी जर त्या म्हणजे कुणीतरी दुसऱ्याने बनवली तर मग आपल्याला ती आपल्याला माहीतच नसतं काय काय कसं काय काय केलं आहे म्हणून आणि त्याची चव कशी असणार आहे. सो मग आपण खाऊनच घेतो. आणि साईडला होताच डाळ भात सो आणि आम्ही जी डाळ असते, वरण असतं, त्यामध्ये पण आम्ही चपाती चुरून खातो. आणि बऱ्याच वेळा मला कमेंट पण येते की तुम्ही डाळ भात रेग्युलर बनवत नाही का? तर नाही, म्हणजे डाळ भात तेव्हाच होतो की एखादा सणवार आहे वगैरे वगैरे. कारण आमच्या इथे पण आता मी बघते, आपण कुणाला भेटतो की त्यांचं आपण जेव्हा डिस्कस होतं तर खूप असं ऐकायला मिळतं की डाळ भातशिवाय तर आमचं होतच नाही किंवा मग फोडणीचा भात असला पाहिजे. तसं आमच्याकडे नाही आहे. मग ते भाताचा जो प्रकार आहे तर तो आमच्याकडे डायरेक्ट खिचडी होते रात्रीच्या वेळेला. तशी आमच्याकडे भरपूर प्रमाणात होते, रोज रात्री म्हणली तरी चालेल, पण तशी आमच्या आम्ही इथे जे आहे पुण्यामध्ये आल्यानंतर खूप कमी केली आहे. पण खरंच आमच्याकडे तो जो डाळ भातचा प्रकार आहे ना तो स्किप करून रात्रीची खिचडी जी असते ती होत असते.
नाहीतर मग असं कोणी पाहुणे वगैरे आलेले आहे, सुट्टीचा दिवस आहे, निवांत आहे किंवा वरणबट्टी बनवली, मग त्यासोबत थोडा राईस बनवायचा, अशा पद्धतीने जे आहे ते डाळ भात हा प्रकार होतो. असं रेग्युलर बेसिसवर लागतोच असं काही नाही आहे. नॉर्मल भाजी चपाती पण चालते, असं काही नाही. सो म्हटलं चला आज सुट्टीचा दिवस आहे तर मस्त डाळ भात बनवूया. मी बाकी सगळं प्रिपरेशन जे आहे ते इथे करून ठेवलं होतं. जे पण शिमला मिरची भाजी करायची आहे, लसूण म्हणा, मिरच्या वगैरे सगळं कट करून ठेवलं आहे. त्यांना जे कूट वगैरे पाहिजे ते पण मी सगळं तयार करून ठेवलं होतं की तुम्ही फक्त या आणि तुमच्या हाताने काय कसं बनवायचं आहे, काय याच्यामध्ये टाकायचं ते टाका. कुणाच्याही हाताची म्हणजे कसलीही भाजी असली ना, दुसऱ्यांच्या हाताची आपल्याला चांगली लागते. आणि मग माणसांचं असं असतं की मसाले टाका, हे पण टाका, ते पण टाका, तेल जरा जास्त टाका, मग त्यामुळे पण भाजीला जरा चव येते. आणि खरंच सांगते, भाजी खूपच छान बनली होती. कशी बनवली होती त्यांनाच माहिती, पण खूप छान बनली होती आणि मस्त जेवण झालं आजचं. तुम्ही बऱ्याच वेळा नोटीस केलं असेल की सॅटर्डे संडे जर आम्ही कुठे दूर फिरायला नाही गेलो ना, तर ट्राय करतो की संध्याकाळची चहा ना कुठेतरी निवांत जाऊन जे आहे ती पिऊया. म्हणजे असं होतं की गाडी आहे आपल्याकडे, ती पण बाहेर निघली पाहिजे, आपलंही थोडंसं जे आहे ते बाहेर जाऊन झालं पाहिजे. सो निवांत रस्त्याने जायचं, हळूहळू मस्त गाडी चालवत. आणि आता तर सगळ्याकडे इतकी छान ग्रीनरी आहे की ती बघता बघताच इतकं छान वाटतं ना, असं वाटतं हा रस्ता संपायलाच नको. तर आम्ही नॉर्मल जिथे चहा प्यायला येत असतो तिथे चहा घ्यायला आलो होतो. मस्त म्हटलं इथे चहा घेऊया. आणि मग मी त्यांना हळूच सजेशन देते, कारण घरून जर सांगितलं ना की मला प्लांट्स घ्यायचे तर बऱ्यापैकी तो निघण्याचा प्लॅनच कॅन्सल होऊन जातो. म्हणून मी चहा पिल्यानंतर त्यांना सांगितलं की आपण असं जाऊया, बघा तुमचा वॉक पण होऊन जाईल आणि वाटलं तर दोन चार झाडं घेऊयात. असे तर माझ्याकडे जास्त कुंड्या खाली नाही आहे, पण दोन तीन घेऊयात आपण. आणि मग पियाला पण मनवावं लागतं मला, कारण ती पण म्हणते की तू झा तू सगळे झाडंच घेतेस आणि मला प्लांट्स घेऊ देत नाही, सॉरी मला खेळणी जे आहे ते घेऊ देत नाही, तुझे प्लांट्स तू बरोबर घेतेस असं तसं. मग तिला पण मला मनवावं लागतं की नाही पिया, मी घेऊन देईल वगैरे असं तसं. सो चला, आम्ही इथे जे आहे ते आता प्लांटची शॉपिंग करायला आलो आहे. जसं मी सांगितले की माझ्याकडे कुंड्या जास्त नाही आहे, त्यामुळे जास्त शॉपिंग वगैरे होणार नाही आहे, पण फिरणं तेवढं होईल आणि दोन चार झाडं जे आहेत ते घेते. महत्त्वाचं मला मनी प्लांट घ्यायचा आहे, मिळाला तर अतिउत्तम होईल. आणि आता तुम्ही हा सगळा व्हिडिओ इथे बघा आणि मी जे आहे ना तुम्हाला डायरेक्ट मागच्या आठवड्यात घेऊन जाणार आहे. आम्ही मागच्या आठवड्यामध्ये कुठेतरी फिरायला गेलो होतो. सो कुठे गेलो होतो ह्या व्हिडिओच्या पुढे मी ते कंटिन्यू करते आणि इथला जो पार्ट आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये मी कंटिन्यू करेल. I hope माझं कंटिन्यू कंटिन्यू तुम्हाला समजलं असेल. सो चला बघूयात आम्ही लास्ट वीकमध्ये कुठे फिरायला गेलो होतो.
A little longer than a few minutes later.
Beat पकड बीट.
दहा वर्ष झालेत आम्हाला पुण्यात राहून, पण खरंच सांगते की आमचं जे आहे ना इथे जाणं कधी झालंच नाही आणि विचार पण नाही केला की चला आपण जाऊयात आणि बघूयात काय असेल तिथे असं.
सो म्हटलं चला आज आमचा असाही काही प्लॅन नव्हता, तर मग म्हटलं आपण निघूया. असं काही पटपट तयारी केली आणि आठ वाजता आम्ही घराच्या बाहेर निघालो होतो. पिया ज्या आहे मस्त अशा डान्ससोबत जे आहे ते आम्ही प्रवासाला सुरुवात केली. आणि आज तर मात्र पियाने फ्रंट सीटवर बसली होती, ती सगळं सीट बेल्ट वगैरे सगळं अगदी जे आहे ना प्रोटेक्शन वगैरे घेऊन ती बसली होती पुढे. मला म्हणे मम्मा की आज पूर्ण पोहोचेपर्यंत मी बसणार आहे आणि रिटर्न येताना तू बसायचं, म्हणून मी मागे बसली. आणि मला हा एक्सपिरियन्स काही जास्त बघायला मिळत नाही की मागून जग कसं दिसतं मागच्या सीटवर. नेहमी पुढच्या सीटवर बसा, पुढचा सी एन जी पंप कुठे आहे, आपल्याला रस्ता कुठला चूज करायचा आहे, कुठून जे आहे टर्न घ्यायचं आहे, हे सगळं माझं जे असतं फ्रंट सीटवर बसून काम असतं. आणि पियाचं मागे जे असतं ते कुरकुर चालली असते की पुढे येऊ का, मांडीवर बसू का. पण आज ती पुढे बसली होती ना, तर मला असं वाटत होतं की मी खूप निवांत आहे. चला असो, माझ्या बडबडसोबत आम्ही पोचलेलो आहोत इथे. तर आम्ही आलेलो आहोत पर्वतीला आणि पुण्यात राहून जसं मी तुम्हाला सांगितलं की इथे येणं काही आमचं झालेलं नव्हतं, सो आम्ही पर्वतीला आलेलो आहोत. आणि हे जे ठिकाण आहे ना, हे तुम्ही मुंबई पुणे मुंबई या मूवीमध्ये बघितलेलं असेल, मे बी जर तुम्ही मूवी बघितला असेल तर.
मी ब- हवं तर मी बसेल, पण तुम्हाला पकडायला नाही.
अजून इतकंच चाललो आहे तरी इतके पाय दुखताय आमचे. <laughs> अजून तर भरपूर वर जायचंय.
ऍक्च्युली ऍक्च्युली काय आहे, अं, आपले जे स्टेअर्स असतात ना, ज्यांच्या सोसायटी मधले स्टेअर असतात, तसं नाहीच आहे, असं स्लँटिंग स्लँटिंग स्टेअर्स.
ॲक्च्युली काय आहे, हम्म हां हां मग सध्या आपल्याला वर वर जायचंय ना, म्हणून पाय दुखतीलच, म्हणून मी कम्फर्टेबल चप्पल वेअर केली. दाखवते तुम्हाला.
हा, तुझं मस्त आहे.
दुसरी सँडल पण आणली आहे. म्हटलं याच्या पुढे जर कुठे गेलो ना तर ती सँडल घालेल, पण इथे कम्फर्टेबल चालण्यासाठी चप्पल घालून आली आहे मी. चला वर गेलो की मग दाखवते तुम्हाला. खूप जास्त अशा पायऱ्या नाही आहेत तिथे, पण जो असे चढती आहे ना त्याच्यामुळे खूप दमायला होतं. आम्ही चढत असताना कुठल्या तरी स्कूलची पिकनिक आली होती तिथे आणि ते मुलं तर एवढे एनर्जेटिक होते, म्हणजे ते उतरत होते, चढताना तेही दमलेच असतील, पण आम्हाला खूप दमायला होत होतं. आणि फायनली आम्ही पोहोचलो. बसू शकतो आपण निवांत, पण खरंच मी सांगते, म्हणजे तुम्ही पुण्यात राहत असाल तर नक्की इथे या. तुमचे रिलेटिव्ह पुण्यात राहत असतील आणि तुम्ही कधीतरी व्हिजिट करणार असाल पुण्यामध्ये तर तुम्ही पर्वतीला या. आणि महत्त्वाचं म्हणजे जर आपण पावसाळ्यात आलो ना किंवा हिवाळ्याच्या स्टार्टिंगला आलो तर ग्रीनरीमुळे खूप छान वाटतं आणि काहीच गर्दी नव्हती, खूप शांतता होती, खूपच मस्त वातावरण होतं. काही लोकं वगैरे नव्हते, मस्त टिफिन वगैरे आणू शकतो आणि एक आपण पिकनिक असं इथे जे आहे ना एन्जॉय करून घेऊ शकतो. खूप काही बघण्यासारखं असं नाही, पण खूप जे आहेत त्या जुन्या गोष्टी आहेत ज्या आपण इथे बघू शकतो, जे म्हणजे पेशवे वगैरे काळातलं जे आहे ते. बाकी डिटेलमध्ये सांगत नाही, पण आम्ही गेल्यावर आम्हाला काय एक्सपिरियन्स आला ते मी तुमच्यासोबत सगळं शेअर करते. मंदिर आहे तिथे, त्यानंतर आपण दर्शन वगैरे घेऊन छान मस्त निवांत वेळ जो आहे तो घालवू शकतो. थोडं उंचावर असल्याने हवा पण खूप चाललेली असते आणि खूप गार हवा होती. आणि आम्ही ज्या दिवशी गेलो ना तेव्हा असा एक दोन वेळा आम्हाला असा बारीक बारीक पाऊस लागला फक्त, आम्ही एकच छत्री वर नेली होती आणि आमचं काम जे होतं ते म्हणजे ऊन पण नव्हतं आणि खूप पाऊस पण नव्हता, अशातलं म्हणजे वातावरण होतं. पडलं तरी अगदी बारीक पडायचा आणि लगेच बंद व्हायचा.
हा मार्बल आहे.
पण छान वाटलं आम्हाला, म्हणजे काही गर्दी नसली ना की आपण सगळ्या ठिकाणी निवांत जाऊन आपण आपल्या पद्धतीने जे आहे ते बसून करू शकतो. आम्हाला माहीत नव्हतं की इथे आपण टिफिन वगैरे पण बनवून घेऊन जाऊ शकतो किंवा काहीतरी खायचं आपण जास्त घेऊन जाऊ शकतो. तर आम्ही माहीत नसल्यामुळे आम्ही असं चालवतो. पण बॅगमध्ये पियाने जरा एक दोन कुरकुरे वगैरे ठेवले होते, तर आम्ही इथे बसून तेच एन्जॉय करत होतो. गेलेच ना तुम्ही तर काही ना काही घेऊन जा मस्त, कारण वर निवांत जागा आहे खूप बसायला. तर ही पर्वती वगैरे तुम्ही जर आधी बघितली असेल तर मला नक्कीच कमेंटमधून सांगा आणि गेले नसाल तर गेल्यानंतर मला सांगाल. खूप छान एक्सपिरियन्स येतो. लास्टला जेव्हा आम्ही रिटर्न जाणार होतो ना तेव्हा जरा पाऊस सुरू झाला होता, पण तोही थोड्या वेळाने शांत झाला, त्यामुळे अशी धावपळ कुठे झाली नाही. आणि जवळजवळ पूर्ण पुणे जे आहे ते इथून बघायला मिळतं. इतक्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आणि सगळं ग्रीनरी खूप मस्त वाटतं बघायला. पर्वती बघून झाल्यानंतर म्हणजे चढायला जेवढा वेळ लागला ना त्याचा एक दोन पर्सेंटसुद्धा आम्हाला उतरायला वेळ लागला नाही. एवढे पटपट आम्ही खाली उतरलो. आता सगळं खूप लवकर बघून झालं होतं. म्हटलं मग चला जवळच खडकवासला पण आहे, म्हणजे जवळ नाही पण आहे. आमचं प्लॅन होतं की खडकवासला पण जे आहे ते आपण बघून येऊया. असं पाण्यात वगैरे आपल्याला उतरता येत नाही, आपण लांबूनच बघू शकतो. तिथे पोहोचलो, पाच दहा मिनटं मी हा व्हिडिओ वगैरे काढला आणि त्यानंतर जो पाऊस सुरू झाला, अर्धा तास वाट बघितली की शांत होईल शांत होईल, पण काही होतच नव्हता. शेवटी आम्ही ठरवलं की चला आता बस झालं पाणी बघून, आपण जाऊयात घरी. आणि असं जे आहे ते आज आम्ही पर्वती आणि खडकवासला बघितलं आणि त्यानंतर घराकडे निघालो होतो. खूप छान वाटतं, मस्त वाटतं असं मोकळं वातावरण बघायला. असं मी खडकवासला यापूर्वी पण आली आहे, म्हणजे लग्नानंतर आम्ही इथे आलो होतो जेव्हा पुण्यात आम्ही शिफ्ट झालो तेव्हा, आणि त्याच्यानंतर जो सिंहगड आहे तो पण बघितला होता. पण पाऊस होता म्हणून आम्ही इथून घरी जाण्याचं ठरवलं. सो चला आता मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.